जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आमच्या इकडे काल खूप पाऊस पडलेला आहे, त्यामुळे आमच्या इकडे शेतकरी कोणी हळदी लावत आहेत तर कोणी कापूस लावत आहेत. तर आम्हाला पण कापूस लावायचा आहे. हळद लावलेली आहे आम्ही आधीच. पाऊस खूप पडला पण पिण्यासाठी पाणी नाही येतं, त्यामुळे हिरवून पाणी नेत आहे आम्ही पियाला. चला तर जाऊया शेतामध्ये आपल्या. हे आणलेले आहेत आज बॅगा आम्ही, rashi 659. थांब रे, हे कोणती रे? मोक्षा, मोक्षे, मोक्षे. तर हे मोक्षे आहे. आणि तुरीच्या जे आहेत दप्तरी 48. आमच्या निलेशनं पहिल्या सुरूला सरकी सांडून टाकली. अजून सांडायला का? काय शहाणा माणूस आहे रे. चला आता लावायला सुरुवात करूया. चल निलेश. हे बघा आमचा निलेश कसा सरकी लावायला. शाळेत काऊन गेला नाही रे? शाळा उघडल्या की? लावल्या पटपट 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 लाव. अरे गरमी बघा मित्रांनो, गरमी किती करत आहे. सगळं पुढचं भिजून गेलं. बापरे, लय कळकाय लागलं आज. ऊनही तपायला लागलं आणि गरमी करायली. हे पहा कसा अवतार झाला आज. तर मित्रांनो, या संपूर्ण ढेल्यामध्ये लावलेला आहे कापूस. कापूस लावण्याच्या आधीच हरणाचं पण आगमन झालेलं आहे, लावलं त्या दिवशी. तर एक हरण नाही मित्रांनो, 50-25 हरण असतील ह्या गावी. जे इथून जे इथपर्यंत आहेत. तर आतापासूनच हरणं यायला लागली. आभाळ पण गरजायला, पाणी येते वाटायला बहुतेक आज. आलं तर लय चांगलं आहे.
आणि गरमी तर इतकी भयानक करायला लागली तर सांगता सोयच नाही, कारण पहिले एक शर्ट भिजलं आहे बा, दुसरं घालून आलो, ते थोड्याच वेळात ओलं होऊन जाते वाटायला. तर आता काही काम नाही म्हणा सध्या, झाडाखाली बसायचं काम आहे, सरकी लावणं झाली. तर आता हे फक्त राहिले दोघाचा चारा पाणी करायचा, याला आणि याला पाणी पाजून आणलं, चारा टाकले की बस विषय संपला मग आपला. तर मित्रांनो, आता झालेलं आहे आपले एकदम ओके मध्ये काम. तर इकडे बैलाला चारा पाणी केला, तिकडे पण दोन आहेत. तर मित्रांनो, असे शेतीबद्दलचे ब्लॉग बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. इकडून आभाळ बसलेले आहे.